जिंतूर येथील शेकडो मुस्लिम समाजातील मतदारांना निवडणूक विभागाची नोटीस. मुस्लिम मतदारांना आगामी निवडणुकीत मतदानापासून वंचित ठेवण्याची ही साजिश आहे का? नागरिकांमध्ये संभ्रम. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयात उपस्थित राहून मतदार असल्याचा पुरावा द्यावा अशी नोटीस दोन दिवसांपूर्वी मुस्लिम समाजातील अनेक मतदारांना देण्यात आली होती. नियम एकोणीस ख दोन नुसार मुस्लिम समाजातील अनेक मतदारांविरोधात हरकती आक्षेप घेण्यात आले आहेत. दिलेल्या नोटीसमध्ये नमूद करण्यात आले की हरकती घेण्यात आलेल्या मतदारांनी जिंतूर येथील तहसील कार्यालयातील सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार जिंतूर यांच्या समक्ष हजर राहून आपले म्हणणे मांडावे. स्वतः वेळेवर उपस्थित न राहिल्यास आपले काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून प्रकरण गुणवत्तेनुसार निकाली काढण्यात येईल असेही दिलेल्या नोटीसमध्ये नमूद करण्यात आले आहे. यामुळे आज तहसील कार्यालयामध्ये मुस्लिम मतदारांची तोबा गर्दी होती. मुस्लिम समाजातील बहुतांश मतदारांना नोटिसा मिळाल्यामुळे मुस्लिम समाजातील ऐंशी वर्षांच्या महिला पुरुष मतदारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिंतूरचे सर्व मुस्लिम मतदार चाळीस ते पन्नास वर्षापासून प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करत आहेत. मग अचानक या आगामी विधानसभा निवडणुकीत हे बहुसंख्य मुस्लिम मतदार बोगस कसे झाले असा प्रश्न मुस्लिम समाजाच्या वतीने विचारला जात आहे. जिंतूर तहसील कार्यालयातील निवडणूक विभाग कोणाच्या दबावाखाली काम करत आहे असा प्रश्नही मुस्लिम समाजातून उपस्थित होत आहे. मागील पस्तीस ते चाळीस वर्षापासून जिंतूर मतदारसंघातील मुस्लिम समाजाने निवडणुकीमध्ये मतदान केले तेव्हा ते मुस्लिम मतदार मूळ होते. मग यावेळेस असे काय झाले की अचानक मत मुस्लिम मतदार बोगस झाले? जिंतूर मतदारसंघात हे द्वेषाचे राजकारण कोण करतंय? संविधानाने मुस्लिम समाजाला मतदानाचा अधिकार दिला आहे. जिंतूर तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाने आपले मत कोणाला द्यायचे हा अधिकार हिरावून घेऊ नये आणि कोणत्याही नेत्याची गुलामगिरी करू नये असे मुस्लिम समाजातील उच्चशिक्षित बुद्धिजीवी नागरिकांचे म्हणणे आहे. ऐंशी वर्षे वयोगटातील अनेक मुस्लिम स्त्री पुरुषांना अशा प्रकारच्या नोटिसा मिळाल्याने मुस्लिम समाजातील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. ज्या लोकांनी मुस्लिम समाजातील नागरिकांना मुद्दामहून टार्गेट करून आक्षेप नोंदवला आहे त्यांचीही सखोल चौकशी करावी, जेणेकरून कोणत्या आधारावर या लोकांनी केवळ मुस्लिम मतदारांना टार्गेट केले याची शहानिशा व्हायला पाहिजे असेही स्थानिक नागरिकांची मागणी आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
जिंतूर तालुक्यातील मी कौसळी येथील रहिवासी असून माझं नाव कौसळी मतदारसंघात यादीमध्ये आहे. ते आणि बा यादी क्रमांक तीनशे पंधरा आहे, अनुक्रमांक सहाशे चाळीस आहे. आणि हे तीन माणसं जे श्री प्रसाद काटे, श्री गोविंदराव गोपाळराव दायमा, श्री संतोष रमेशराव देशमुख हे आमच्या मुस्लिम समाजाला टार्गेट करीत आहे आणि जाणून बुजून परेशान करीत आहेत. नाव डबल नाही, आमचं एकच नाव आहे आणि आमचं नाव कौसळी या गावातच असून इथंच मी मतदान करीत आहे.
इथंच मतदान करीत आहे. आतापर्यंत आम्ही कौसळीमध्ये मतदान केलं आहे. हे आम्हाला जाणून बुजून आमच्या समाजाला त्रास देत आहेत. हे तिघं हे जाणून बुजून का म्हणजे गुन्हा गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमच्या समाजाची मागणी आहे.
तालुके में बोरी गांव के अंदर रहते हैं और हमारा नाम एक ही एक ही यादी के अंदर है और हम बोरी के अंदर एक ही जगह पर मतदान करते हैं. ये जानबूझकर जो है हमें जो है सताया जा रहा है और जो है हमें परेशान किया जा रहा है. ये तीन लोगों ने जो है सिर्फ इतर लोगों इतर समाज को छोड़कर सिर्फ मुस्लिम समाज को टारगेट किया है. मुस्लिम समाज को निन्यानवे टक्के टारगेट ये है कि ये दो जगह पर मतदान कर रहे हैं. हालांकि दो जगह पर मतदान नहीं कर रहे हैं. हम जब से मतदान कर रहे हैं जब से एक ही जगह पर मतदान कर रहे हैं. और ये तीन जने जो है प्रसाद काळे, गोविंद गोपाल, संतोष शर्मा, रमेश राव, इन पर मुस्लिम समाज जो है कार्रवाई करने वाला है. और हमारे जो बड़े हैं हम उनसे भी गुजारिश करते हैं कि जो हमारे सरपंच थे वो जो है इन लोगों पर कार्रवाई करे, ताकि जो है पूरे हिंदुस्तान के अंदर और दीगर दीगर इलाकों के अंदर जो है ये सिर्फ मुसलमान को परेशान कर रहे हैं, मुसलमान को टारगेट कर रहे हैं. आप देखेंगे कि दिल्ली से लेके गली तक जो है मुसलमान को टारगेट किया जा रहा है. और जिंतूर तालुके के अंदर और जितने भी ये नोटिस आई है ये सिर्फ जो है निन्यानवे टक्के या सौ टक्के सिर्फ मुस्लिम लोगों की नोटिस आई है. हम हमारे जो बड़े हैं यानी कि बंडू जाधव बॉस ये है और इनको इनसे हम अपील करते हैं और इनसे गुजारिश करते हैं कि ये हमारे ख़िलाफ़ बोले, कि हमारे हमारे तरफ से बोले कि इतर लोगों को भी इतर लोग इतर समाज है हिंदुस्तान के अंदर और ये जिंतूर तालुके के अंदर इतने समाज है, इतने समाज को इतने समाज में से किसी का नाम नहीं आया, किसी के समाज का नाम नहीं आया, सिर्फ जो है मुसलमान का नाम आया. ये क्यों आ रहा है? सिर्फ जो है मुसलमानों को टारगेट क्यों कर किया जा रहा है? ये हम सारे जिंतूर तालुके के मुसलमानों से और पूरे हिंदुस्तान के मुसलमानों से भी हम जो है ये गुजारिश करते हैं कि सारे हिंदुस्तान के अंदर जो है ये आवाज़ उठाई जाए कि मुसलमानों को हर तरीके से सताया जा रहा है और हर बारे में हर वजह से हर तरीके से सिर्फ मुसलमानों को टारगेट किया जा रहा है. ये हम जो है ये इस अपील करने के लिए ये हम ता, जिंतूर तालुके के अंदर आए हैं और जो है ये हमारी ये सिफारिश है कि हमारी ये सिफारिश को जो है ये हमारे जो है इस को कबूल की जाए. और दूसरी बात ये है कि ये नोटिस इन लोगों ने चौबीस तारीख की निकाली है और हमें जो है कल शुक्रवार को दी है, वो भी शाम के टाइम में. और इस पर जो है आखिरी तारीख है वो इकतीस तारीख है और हम आज जो है इकतीस तारीख को दस बजे आज यहाँ पर आए हैं, लेकिन तहसील के अंदर कोई भी नहीं है. ये हम हम जो है सवेरे से परेशान होकर जो यहाँ पर बैठे. तो तीन लोग जो है प्रसाद काळे, गोविंद गोपाल, संतोष रमेश राव, हम इन पर जो है तकरार हरासमेंट की तकरार करने वाले हैं.